नमस्कार, रजनी काळभोर किचनमध्ये मी रजनी काळभोर आपले स्वागत करते. आज आपण अशी रेसिपी पाहणार आहोत जी फास्ट फूडच्या जगात लुप्त होत चालली आहे. तुम्ही व्हेज खाणारे असाल किंवा नॉन व्हेज, तुम्ही जर ही भाजी एकदा खाल्ली तर तुम्हाला तुमच्या गावाकडची आठवण नक्कीच येणार. कारण पूर्वी आमच्या गावाकडे जर घरामध्ये भाजीला काही शिल्लक नसेल तर ही भाजी प्रत्येक घरामध्ये केली जायची. अगदी मोजक्याच घरगुती साहित्यात ही भाजी होते. ही भाजी म्हणजे हरभरा डाळीच्या भज्यांची काळ्या मसाल्याची भाजी. गावाकडे याला डाळीच्या भज्यांचे कालवण असेही म्हणतात. यासाठी आपण ही चणा डाळ घेतली आहे. ही डाळ 2 पाण्याने स्वच्छ धुवून 2 ते 3 तास पाण्यात भिजत घालायची आहे. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर पाणी थोडे कोमट करून अर्धा तास ही डाळ पाण्यात भिजत ठेवा. आपण 3 तास ही डाळ भिजवून घेतली आहे. डाळ चाळणीवर निथळून घेऊ. कालवणासाठी लागणारे काळे वाटण आता आपण काढून घेऊ. वाटणासाठी आपण इथे घेतले आहेत कारळे. हे कारळे आपण आधीच धुवून भाजून घेतले आहेत. त्यामध्ये थोडी चणा डाळ व बाजरीही भाजून घातली आहे. त्यानंतर लसूण, आल्याचा तुकडा, कोथिंबीर, कांदा आणि खोबरे हे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. कांदा सोलून असा फोडून घ्यायचा. हे जे खोबरे आहे तेही जरा ठेचून घ्यायचे. कांदा व खोबरे गॅसवर जाळी ठेवून भाजून घ्यायचे. चिमट्याच्या साहाय्याने उलटून घ्यायचे, म्हणजे दोन्ही साईडने चांगले भाजले जाईल. कांदा व खोबरे छान भाजले आहे. हे आपल्याला पाट्यावर वाटून घ्यायचे आहे. कांदा व खोबरे जरा बारीक झाल्यावर आलं, लसूण, कोथिंबीर, कारळे हे सगळे पाट्यावर वाटून घ्यायचे. कारळे बारीक होण्यासाठी यातच जरा चवीपुरते खडा मीठ घालायचे, त्यामुळे वाटण लवकर बारीक होते. तुमच्याकडे जर पाटा नसेल तर तुम्ही मिक्सरलाही वाटण वाटून घेऊ शकता.
पाट्यावर वाटण वाटल्यामुळे भाजीला एक वेगळीच चव येते. आपले वाटण छान बारीक झाले आहे. वरवंट्याला वाटण लागले आहे, ते आपण एका भांड्यात धुवून घेऊ. हे पाणी आपण कालवणासाठी वापरणार आहोत. एका भांड्यात वाटण काढून घेऊ. हे आपले वाटण, हे वाटणाचे पाणी दोन्ही आपण भाजीसाठी वापरणार आहोत. आता भज्यांसाठी भिजवलेली डाळ वाटून घ्यायची आहे. भज्यांसाठी घेतली आहे भिजवलेली डाळ, मिरच्यांचे तुकडे, लसूण, हळद, खडा मीठ, ओवा, जिरे. हे सगळं आपण पाट्यावर वाटून घेणार आहोत. मिरच्या, लसूण, हळद, मीठ, ओवा, जिरे वाटून घेतल्यावर त्यात डाळ वाटून घ्यायची. आपली डाळ छान भिजलेली आहे, त्यामुळे आपल्याला त्यात अजिबात पाणी घालायचे नाही. ही डाळ जरा रवाळच वाटून घ्यायची, म्हणजे भजी छान होतात. अशा पद्धतीने डाळ वाटून घ्यायची. यात आपण अजिबात पाणी वापरलेले नाही. पाटा वरवंटा धुवून वाटणाच्याच पाण्यामध्ये हे पाणी काढायचे. हे डाळीचेच पाणी आहे म्हणून याला वायाला घालवायचे नाही, कालवणासाठी वापरायचे. गॅसवर लोखंडी तवा गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये असे थोडे तेल टाकून सगळीकडे पसरून घ्यायचे. तव्यावर आपण भजी शॅलो फ्राय करून घेणार आहोत. भजी डीप फ्राय केलेही तरीही चालतात. तव्यावर अशी छोटी छोटी भजी टाकून घ्यायची. भजी सगळीकडे टाकून घेतली की त्यावर हाताने असा पाण्याचा शिंतोडा मारून घ्यायचा. पाण्यामुळे तेलही कमी लागते. वाफ तयार होऊन भजी आतपर्यंत छान शिजतात. आता तव्यावर 2 मिनिट झाकण असेच ठेवायचे. गॅसही अगदी मंद ठेवायचा आहे. 2 मिनिट झाले आहेत. झाकण काढून भजी उलटून घ्यायची. तुम्ही पाहू शकता भजी छान गोल्डन झाली आहेत. परत 2 मिनिट झाकून एक वाफ काढूयात.
झाकण काढून पाहू. दुसऱ्या साईडने भजी छान गोल्डन झाली आहेत. ती प्लेटमध्ये काढून घेऊ. आपण दुसऱ्या कढईमध्ये भजी डीप फ्राय करून घेऊया. तेल मध्यम गरम करून घ्यायचे. तेल गरम झाले आहे का हे पाहण्यासाठी थोडा पिठाचा गोळा तेलामध्ये टाकायचा. गोळा वर आला याचा अर्थ तेल आपले गरम झाले आहे. तेलामध्ये भजी सोडून घेऊया. तेलात भजी वर तरंगू लागली आहेत व सुट्टी झाली आहेत. आता भजी उलटून घेऊ. तुम्ही पाहू शकता ही भजी आपली छान गोल्डन फ्राय झाली आहेत. आता आपण ती एका प्लेटमध्ये काढूयात. कढईतील जास्तीचे तेल आपल्याला काढून घ्यायचे आहे. याच कढईमध्ये आपण भज्यांचे कालवण करणार आहोत. कढईमध्ये आपण गरजेपुरतेच तेल घेतले आहे. त्यात मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की त्यामध्ये जिरे, कढीपत्ता, थोडी हळद, अर्धा चमचा मिरची पावडर, 1 चमचा घरचा मसाला. मसाले तुम्ही चवीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता. मसाले थोडे परतले की त्यावर पाट्यावर वाटलेले कारळाचे काळे वाटण टाकून तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. फोडणी देताना गॅस सुरुवातीला कमी व नंतर मध्यम ठेवावा, म्हणजे वाटण छान परतले जाते व करपतही नाही. वाटण छान परतले आहे. त्यामध्ये आपण जे वाटणाचे पाने काढले आहे ते टाकायचे. त्यानंतर परत आपल्याला ज्या प्रमाणात भाजी घट्ट पातळ पाहिजे असेल त्या प्रमाणात पाणी टाकायचे. असे हलवून घेतल्यामुळे आपल्याला भाजीचा घट्ट किंवा पातळपणा समजतो. कालवणाला उकळी आल्यानंतर त्यामध्ये भजी सोडायची. कालवणाला आता उकळी आली आहे, त्यामध्ये आता आपण भजी सोडून घेऊ. ही भजी शॅलो फ्राय केलेली आहे तर ही डीप फ्राय. शॅलो फ्राय केलेली भजी मी खाण्यासाठी बाजूला ठेवणार आहे व डीप फ्राय केलेली भजी कालवणात सोडणार आहे. ही भजी कालवणात टाकू व 5 मिनिट असेच कालवण मध्यम गॅसवर उकळून देऊ. साईडचा मसाला असा काढून कालवण हलवून घ्यायचे. 5 मिनिट झाले आहेत.
भज्यांची चवही कालवणामध्ये छान उतरली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. आता आपले काळ्या मसाल्यातील भज्यांचे कालवण तयार आहे. लोखंडाच्या कढईमध्ये कालवण केल्यामुळे लोहही भरपूर मिळते. कालवण दिसायला काळे असले तरी त्याची चव खूपच छान लागते. हल्ली बरेच लोकांमध्ये लोहाचे प्रमाण कमी असते, त्यासाठी लोखंडाचा तवा किंवा कढई भाजी बनवण्यासाठी उत्तम पर्याय आहे. भाजी तयार झाल्यावर ती दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यावी, नाहीतर ती जास्तच काळी दिसते व त्यामध्ये तांब उतरते. तुम्हाला ही कालवणाची रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर वेगवेगळ्या चवीचे वेगवेगळे पदार्थ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.